सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सोमवार पहिली माळपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. विविध ठिकाणी हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातोय. नऊ दिवस देवीची आराधना, जागरण, गरबा आणि दांडिया अशा अनेक कार्यक्रमातून भक्तांचा उत्साह दिसून येतो. बुलढाणा शहरातही विष्णुवाडी येथील राजे लॉन येथे हॅलो बुलढाणा व कायस्थ केटर्स अँड इव्हेंट मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गरबा फेस्टिवलचे उद्घाटन मोठ्या थाटात झाले आहे. माजी आमदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिताताई शिंदे, भाजप नेते चंद्रकांत बर्दे, शहराध्यक्ष मंदार बाहेकर आणि कोरिओग्राफर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा उत्साहात संपन्न झालाय. विशेष म्हणजे या गरबा उत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून स्त्री शक्तीचे व एकात्मतेचे दर्शन घडत आहे. नवरात्री उत्सवात आता गरबा नृत्याला अनन्यसाधारण महत्त्व आले आहे. नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची विधिवत पूजा केली जाते. तसेच नवरात्रीच्या काळात गरबा आणि दांडिया नृत्य प्रकाराची परंपरा देखील साजरी केली जाते. हॅलो बुलढाणा व कायस्थ केटर्स अँड इव्हेंट मॅनेजमेंट यांच्या संयुक्त पुढाकारात दरवर्षी तरुणींचा व महिलांचा गरबा वर्ष दुसरे दुर्गोत्सवात रंगत आणतोय. काल सोमवारी या गरबा महोत्सवाचा उद्घाटन सोहळा जल्लोषात व भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रारंभी हॅलो बुलढाणा, दैनिक जनसंचलन, सिटी न्यूज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक जितेंद्र कायस्थ, ओम कायस्थ यांच्यासह मान्यवरांनी दीपप्रज्वलन केले. त्यानंतर आई जगदंबाची आरती करण्यात आली. या प्रसंगी आदिशक्तीचा उत्सव अधिक आनंददायी करण्यासाठी गरबा खेळण्यात आला. स्त्रीरूपाचा सन्मान, पूजा आणि उत्सव असलेल्या या गरबा महोत्सवात लहान मुली, तरुणी आणि महिला गाण्यांच्या बोलावर थिरकल्या. यामुळे या गरबा उत्सवाची धूम बुलढाणेकरांना अनुभवता आली. आता नऊ दिवस हा गरबा उत्सव मोठ्या उत्साहात व दररोज मान्यवरांच्या हस्ते विविध बक्षिसे देऊन साजरा करण्यात येणार असून आदिशक्तीचा जागर करण्यात येणार असल्याने नऊ दिवसही गरबा उत्सव रंगतदार होत जाणार आहे. दोन हजार पंचवीस गरबा महोत्सवासाठी संपूर्ण टीम कार्यरत आहे.
दोन हजार पंचवीस या निमित्ताने आज या ठिकाणी होऊ घातलेला हा नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरचा शुभारंभ, या शुभारंभ प्रसंगी उपस्थित माझी पत्नी सौ अर्पिता शिंदे, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष चंद्रकांतजी बर्दे, शहर उपा शहर अध्यक्ष मंदारजी बायकर, ज्यांनी या ठिकाणी कोचिंग आणि
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.